मध्ये बघा किडे आहे आणि वास असे गटराची वास मारते पूर्ण बाथरूम बोला त्याच्याशीच आंघोळ करूया आणि बिसलेरी घेऊन पण मतलब नाही, आंघोळ करणार थोडा पाणी तर आतमध्ये जाणारच ना दादा. आणि पूर्ण गा.
गेल्या तीन महिन्यापासून कैलासनगर परिसरातील काही सोसायटींना दूषित, अगदी म्हणजे दुर्गंधीयुक्त, जे पिण्यास योग्य नाही असं पाणी येत आहे. ह्याची मी तीन महिन्यापूर्वी नवांगुळे साहेबांशी भेट घेऊन तक्रार केली होती. तसेच आयुक्तांना लेखी पत्र दिले होते की या प्रभागात अशी अशी समस्या आहे. त्याच्यानंतर तीन महिन्यापासून या प्रभागामध्ये नागरिक हे दूषित पाणी अगदी उकळून पित आहेत. काय कधी कधी त्यांना टँकर देतात, कधी दिले जात नाही आणि देताना सुद्धा तुम्हाला रोज रोज टँकर का लागतात या अधिकाऱ्यांचं नाही, दुसऱ्या अधिकाऱ्यांनी असं पाणी डिपार्टमेंटमधल्या अधिकाऱ्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे. जर महानगरपालिकेच्या सगळ्या प्रकारचे टॅक्स भरून नागरिकांना जर पिण्यास योग्य पाणी मिळत नाही तर फ्रीमध्ये टँकर द्यायला महानगरपालिकेला काय प्रॉब्लेम आहे? आणि मी ड्रेनेज वाले जे आहेत नवांगुळे साहेब ह्यांना प्रत्यक्ष भेटून सांगितलं होतं की इकडचे ड्रेनेजच्या लाईनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल, त्याच्यामुळे पिण्याच्या लाईनमध्ये पाणी ते दूषित होऊन जात आहे. सुरुवातीला गाडी ठाण्याला रिपेअरिंगला गेली, एकच गाडी आहे, महानगरपालिकेकडे गाड्या नाही, हे नाही ते नाही. एक माझं पत्र दिल्यानंतर एक आठवड्यांनी गाडी शास्त्रीनगर प्रभागामध्ये आली. त्याच्यानंतर ते वेळोवेळी फॉलोअप घेत होते, पण जे मेन कारण आहे काय प्रॉब्लेम आहे बाबा, मग हे पाणी विभाग आणि जे मलनिस्सारण विभाग आहे ह्यांनी दोघांनी मिळून मी हे एकोणतीस तारखेला, माझ्या घरी गणपती असल्यामुळे एकोणतीस तारखेलाही पत्र दिलं होतं मागच्या महिन्यामध्ये वॉर्ड ऑफिसरांना की काहीतरी बघा, म्हणजे सगळ्यांना सगळ्यांना समोर घेऊन संयुक्त बैठक करून तुम्ही काय ते मार्ग शोधून काढा की नक्की कुठे लिकेज होतंय, का होतंय.
चार दिवसापूर्वी. हो. अरे जाऊ दे बाबा, जाऊ दे रे.
कारण आता पाऊस बऱ्यापैकी थांबलाय, पाऊस थांबलेला असतानाही एवढं घाण पाणी का येतंय? आज नागरिक सगळे आजारी पडलेले आहेत तीन महिन्यापासून, कोणाला स्किन इन्फेक्शन आहे, उलट्या जुलाब पोटाचे आजार होत आहेत, ह्याच्यात सगळ्यांना जबाबदार कोण आहे? आणि हे सगळं काल माझ्या एका सगळे इथले प्रभागातील काही रहिवासी आले होते, वेणुआई आर्केड असेल, प्रेमावसन स्मृतीमधील काही रहिवासी, त्यांच्या समोर मी आयुक्तांना फोन लावला. आयुक्तांच्या फोनमुळे आज हे पटापट सगळं चालले आणि तीन महिन्यापासून आम्ही पत्र दिले, त्याचं काय? म्हणजे आमच्या स्थानिक नगर, जरी आम्ही माजी नगरसेवक असलो तरी आमच्या पत्राला काहीच तुम्ही हे नाही देत का, किंमत देत नाही का? आयुक्तांच्या एका फोनवर कशी आज सकाळी पटापट सगळे आले आणि रस्ता खणायला घेतला. मग एवढे दिवस आम्ही पाठपुरावा करतोय त्याचं काय?